ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आई वडिलांच्या स्वप्नपूर्तीसाठी मुलांनी अथक परिश्रम घ्यावे, आमदार नितिन देशमुख. स्वतःची स्वप्न पूर्ण करताना आपल्या पालकांनी आपल्यासाठी पाहिलेले स्वप्न प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनींनी पूर्ण करून यश संपादित करावे, असे मत आमदार नितिन देशमुख यांनी व्यक्त केले. बाळापूर शहरातील तसेच तालुक्यातील दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम श्रीराम मंगल भवन राम मंदिर येथे शिवसेना बाळापूर शहरतर्फे आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अजय मोती हे होते. तसेच मंचावर शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख सेवक रामजी ताथोड, बाळासाहेब लांडे, सुभाष धानोकर, बबलू बापू देशमुख, माजी नगराध्यक्ष जम्मू शेठ, डॉक्टर फैयाज हुसेन, शिवसेनेचे तालुका प्रमुख ज्ञानेश्वर म्हैसने, बाळू हिरेकर, एजाज हुसेन, शहर संघटिका पूजा धनोकार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन तथा प्रास्ताविक युवासेना उपजिल्हा प्रमुख भूषण गुजराती यांनी तर कार्यक्रमाचे आयोजन शहर प्रमुख आनंद बनचरे यांनी केलं. पुढे बोलताना आमदार नितिन देशमुख यांनी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या व विद्यार्थ्यांच्या कोणत्याही अडचणीच्या वेळी शिवसेना पक्ष त्यांच्या पाठीशी राहून त्यांना नक्कीच मदत करेल असं आश्वासित केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राहुल अहिर, गणेश भिसे, सत्यम जोध, श्रीकांत धनोकार, अनिल धनोकार, शुभम सोनोने, विष्णू हिरेकर, धरमसिंह ठाकूर, दिल्लू ठाकूर, नारायण मेसरे, सागर मेसरे, आकाश ठाकूर, शुभम जोथ, गुड्डूभाई, सुधीर लोहकरे, प्रमोद भारसाकळे, फजान अहमद, निलेश अहिर आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला परिसरातील विद्यार्थी, पालक, शिक्षक, पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक व शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी अमोल ढोके, बाळापूर.